एकतर भारतीय जनता पार्टींचे नेत्यांचे फोटो लावायचे त्यांची मनधरणी करून व्यासपीठावर बोलवायचं आणि त्यांच्यासमोर सांगायचं की मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार नाही मी एक तर स्पष्टपणे सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये आता अशा बाजार गुणग्यांना जागा नाही आहे भाजपच्या नेत्यांना बोलवायचं मनधरणी करायची त्यांची मतं घ्यायचे त्यांचे फोटो लावायचे आणि सांगायचं की मी भाजपमध्ये येत नाही भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना असं वाटतं की हा अपमान आहे या अगोदर यांनी आयात पद्धतीने लोकसभेमध्ये वागले मोदींची हवा असताना मी अपक्ष निवडून आली असेही प्रकारचं वक्तव्य केलं त्यावेळी मोदीजींचा अपमान केला त्यामुळे हे सातत्यानेच सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होटर हे कंटाळलं आहे त्यामुळे भाजपमध्ये आता बाजार बुणग्यांना जागा नाही संधी साधूंना जागा वे नाही वेळ पडली तर भाजप नाही तर भाजपचा पाठिंबा द्या हे आता चालणार नाही भारतीय जनता पार्टी ह्या कार्यकर्त्यांच्या कामातून उभी झालेली पार्टी आहे आणि म्हणून यांना पाठिंबा घ्यावा वाटतो आहे आणि जर दुर्दैवाने काही कमी जास्त झालं वातावरण जर नाही बनलं तर पुन्हा महाविकास आघाडीकडे जायला तयार आहे आणि म्हणून भाजपचं चिन्ह नको आहे भाजप नको आहे सोयीचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा वापर आता आम्ही होऊ देणार नाही